अय अर्पिता, इकडं काय करायला इकडे ये.
का का हो, काय झालं?
तुला काय माहित आहे का?
हो, काय झालं? कोणाची भांडणं झाली?
हा, तुला तर काय भांडणाशिवाय येतच नाही बघ.
मला वाटलं कोणाची भांडणं झाली काही.
तसं नाही ग, ती लक्ष्मी गेली आता, आता नवरत्न येणार आहे म्हणून म्हणलं ग.
हं. गेले की मग मस्त कळस दिवस करते बघा नवरत्न येणार.
काय ग, काय झालं?
हा सगळा पसारा येऊन बाहेर मांडावं लागते बाई.
कशाला?
घर बिर धुवून काढायची लय अवघड आहे.
हो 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 हो. आणि त्यातली तर तुला एकटीला द्यायचंय का ना आता सगळं?
मग काय, तुम्ही आणि सासूबाई काय नुसतं असं साहेबांनी नुसतं माझ्यावर ऑर्डर सोडत बसत जावा की. त्यांनी काय काम करायचं नाही, तुम्ही काय काम करायचं नाही, मीच फक्त मलाच काळजी आहे सगळी परपंचाची.
ऐक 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 अर्पिता, मी काय करतो माहिती आहे का, संध्याकाळी गपचिप आपली भांडी घासू लागतो तुला.
हा, असं जरा आता कसं नवरा माझा शिवबन दिसायला लागलो हो, म्हणजे पिल्लू.
भांडी घासू लागतो. हा हा, कपडे बंद धुवू लागतो, नको टेन्शन घेतो हो.
हं, आपण ना चुरून चुरून नाणीत धुवू.
चालते चालते, नाही नाही तर घरामागं धु की, टेन्शनच नाही.
हं. तुम्ही धुणं धुवून द्या, मी पिळून वाळू घालते हो.
बर बर बर, चालतंय. आपण जे तयारी करू छान पैकी मस्त पैकी.
हं, हं.
चला आपण. हा हा.
आपल्याला का नाही ती दसरा का नाही कायम आयुष्यभर लक्षात राहील बघा.